या समाजामध्ये अहंकार एवढा घातक आहे मायबापांनो. ते पदाचा अहंकार असू द्या, पैशाचा अहंकार असू द्या, त्या बीड जिल्ह्यात काही नालायक लोकांना अहंकार आला तर त्या संतोष अण्णा देशमुखांची कशी त्यांनी हत्या केली बघा. हे काय पदाचा अहंकार, पैशाचा अहंकार, किती विचित्र मारलं मायबापांनो त्या सरपंच साहेबांना. अरे मारून प्रेतावर लघवी केली नालायकांनी, एवढी नीच दृष्टीनं. आणि त्यांना अहंकार आल्यामुळं ते सगळे पापी आज जेलमध्ये सडत आहेत आणि येणाऱ्या काही दिवसात त्यांना फाशीची शिक्षा होणार आहे. आणि या महाराष्ट्रात न्याय जिवंत असेल तर त्या नालायकांना फाशीच झाली पाहिजे मायबापांना. एवढं विचित्र हे अहंकाराशिवाय मी पण आला, गर्व आला की शांत जीवन जगू देत नाही, लोकांना समाजाला त्रास देते. मग तुकोबाराय सांगतात या अहंकारानं जीवन जगू नका. जीवन कसं जगायचं असेल तर जीवनामध्ये पण करा, प्रतिज्ञा करा, देव प्राप्त करता आला पाहिजे. तुकोबाराय सांगतात पण ऐशा नावे देव धरी जे तो भावे. पवित्र जीवनामध्ये देवाची भगवंताची प्राप्ती करण्यासाठी प्रतिज्ञा करा, पण करा. कारण या जगात काही जरी प्राप्त करायचं असेल प्रतिज्ञा केल्याशिवाय, पण केल्याशिवाय काही मिळत नाही. हे लहान मुलं शाळेमध्ये जातात, शाळेतून एखाद्या शिक्षकाच्या तोंडातून ऐकलं एखाद्या महापुरुषाचं जीवन, एखाद्या व्यक्तीचं पराक्रम ऐकला, इतिहास ऐकला की मग त्यांना अभ्यास करण्याची जिज्ञासा होते, मग शपथ घेतात, एवढा अभ्यास करेल, एवढी प्रतिज्ञा मोठी करतात, जीवनामध्ये doctor, engineer, I S अधिकारी, पी एस I अधिकारी होईल. लहान मुलं शाळेतले. आणि मग कॉलेजमध्ये जाताना न कोणाच्या मागं फिरता बारा बारा तास, पंधरा पंधरा तास अभ्यास करतात, मग ते गोरगरिबाचे मुलं मोठ्या पदावर जातात. एवढ्या मोठं जीवनामध्ये व्हायचं असेल तर प्रतिज्ञा करावी लागते. तशीच देव प्राप्त करण्यासाठी प्रतिज्ञा करा म्हणतायत महाराज. कशी प्रतिज्ञा करायची तर पितामह भीष्माचार्यांची प्रतिज्ञा सांगितलेली आहे. आपला बाप मायबापानो राज दरबारावर राजा आहे भारतवर्षाचा. आणि त्या वृद्ध म्हाताऱ्या शांतनू महाराजांची इच्छा वृद्धपणी म्हातारपणी लग्न करण्याची झाली. आणि ही बातमी कळाली, एका कोणत्या तरी दास राजाची कन्या बघितली सत्यवती, तिच्यासोबत विवाह लग्न करण्याची इच्छा झाली. त्याच क्षणाला त्या माऊलीकडे गेले आणि हात जोडले, माते माझ्या वडिलांसोबत विवाह लग्न करा. नकार दिला त्या माऊलीनं. का सांगितलं, भारतवर्षाचं साम्राज्य आहे, हस्तिनापूरच्या राजगादीवर धन दौलत संपत्ती पैसा सगळ्या गोष्टी आहेत, आणि का तुम्ही गादीचा राणीपदाचा त्याग करताय? तिनं सांगितले गंगापुत्र देवव्रतांना सांगितलं, राजा तर किती दिवस मालकाचं वय राहिले म्हणले, किती दिवस राजे आहेत म्हणले, आणि राजे एकदा गेल्याच्या नंतर काय आहे म्हणले नशिबात.
नाही म्हटले, तुम्हाला लग्न करावं लागणार आहे. पितृभक्ती होते, मग लग्न करेल म्हटले, पण राजगादीवर माझा मुलगा जर जन्माला आल्याच्यानंतर राजा होणार असेल तर मग लग्न करणार. त्या क्षणाला सांगितलं, गंगापुत्र देवव्रत सांगतात, या गादीला विरोध करणारा कोण आहे म्हणले, हा फक्त गंगापुत्र देवव्रत आहे. आजच मी देव ब्राह्मण अग्नीला साक्षी मानून हा गंगापुत्र देवव्रत शपथ घेते, आजन्म ब्रह्मचारी राहीत, अविवाहित राहील आणि तुमच्या मुलाला गादीवर बसून त्याची सेवा करील. प्रतिज्ञा घेतली मायबापांनो आपल्या वडिलासाठी. त्या गंगापुत्र देवव्रतांनी भीष्म प्रतिज्ञा घेतल्यामुळे त्यांचं नाव पडलं पितामह भीष्माचार्य. अशी जर प्रतिज्ञा देवासाठी जर केली, देव मला का मिळत नाही, आणि भगवंतासाठी अशी प्रतिज्ञा केली तर तुकोबाराय म्हणतात त्याच्यासोबत जीवन जगताना कीर्ती नांदते आणि तो समाजातून गेल्याच्या नंतर त्याच्या पाठीमागं फक्त आणि फक्त.